6 वाजल्यापासून पाणी आले घरामध्ये. अन बसायना उठायना झाले, बाहेरच आम्ही हे लय वेळ झालं. सगळं भिजलेलं आहे, डाळ, तांदूळ, पाणी. लेकरं बाहेर बसलेले आहेत आम्ही. ज्वारी भिजलेली आहे सगळी, सगळं भिजलेलं आहे आमचं. आता काय, पैसे भिजलेले आहेत. हा, ज्वारी भिजलेली आहे सगळी. बाहेर बसलेले आहेत आम्ही. शासनाने आम्हाला मदत करावी.
तुकाराम कागणे.
राहणार
राहणार जय मल्हार चौक.
काय झालं नुकसान आपलं?
आपले नुकसान सगळे घरामध्ये काहीच खायचं धान्य काहीच राहिलं नाही. आम्हाला कपडे सुद्धा राहिले नाहीत अंगावरले, चक भिजून गेले सगळं, काहीच नाही. 2 दिवसासाठी पाण्यामध्ये भिजत हवा आम्ही. अन्न सगळे भिजून गेलेलं आहे, खायला काहीच नाही.
शासनाने आम्हाला मदत करावी.
शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी, करा, लवकरात लवकर मदत करावी.
ते पाण्याने नुकसान केलेलं आहे आणि जनजीवन विस्कळीत होऊन पूर्ण घरात पाणी शिरून राशन पाण्याची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. घरात पाणी शिरल्यामुळे आम्ही शेजारच्या घरात आसरा घेतला आहे. खूप प्रमाणात खूप नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने आम्हाला मदत करावी.
काय नाही, काल 2 दिवसापासून सतत पाऊस असल्यामुळे आमच्या घरात पाणी घुसलेलं आहे. किचनमध्ये, अंगणामध्ये पाणी घुसल्यामुळं बरंच नुकसान झालेलं आहे. म्हणजे राहायची, म्हणजे कपडे वाळू घालायची बरेच परेशानी आहे. तर शासनाकडे विनंती आहे की थोडीफार मदत करावी आम्ही.
जय मल्हार चौकवासी, आमची या प्रशासनाला, नगरपालिकेला, आयुक्ताला आणि कलेक्टर साहेबाला आमची विनंती आहे की ही अर्धावट नाली राहिल्यामुळं आज या जयमल्हार चौकामध्ये अतोनात नुकसान झालेले आहे, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. याला जबाबदार प्रशासन, संपूर्ण महानगरपालिका या ठिकाणी जबाबदार राहणार आहे. तरी लवकरात लवकर या नालीचा पाठपुरावा नगरपालिकेने करावा, आयुक्तांनी सुद्धा करावा आणि कलेक्टर येऊन सुद्धा पाहणी करावी, नाही तर आम्हाला तीव्र या ठिकाणी आम्हाला आंदोलन करायची वेळ येणार नाही. ही शासनाने खबरदारी घ्यावी. आणि या गोरगरिबाच्या घरामध्ये ही नाली नसल्यामुळे या गरिबांचं अतोनात नुकसान होत आहे आणि हे सतत हे असंच बरेच दिवसापासून हे चालू आहे. तरी तुमच्या AMK न्यूजचे मी आभार मानतो. तुम्ही फोन केल्याबद्दल, तुम्ही आलात आणि आमच्या या जयमल्हार चौकाच्या जे समस्या आहेत ते तुम्ही जाणून घेतल्या, त्याबद्दल तुमचे चॅनलचे आम्ही सर्व जयमल्हार चौकवासी आम्ही तुमचे अभिनंदन करतो आणि शासनाने याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा. आम्ही संपूर्ण जयमल्हार चौकवासी कलेक्टर, आयुक्त आणि महानगरपालिकेला यासाठी आम्ही या नालीसाठी आम्ही पूर्ण निवेदन आम्ही देणार आहोत.
ओके.